जो बोगस काम करत असेल, माथाडी कामगारांच्या न्याय हक्काला बाधा पोहोचवत असेल, असा कोणीही कितीही मोठा असला, कोणत्याही प्रकाराचा गुंड असला तर आम्ही त्याला सोडणार नाही. त्याला कडक कारवाई आम्ही त्याच्यावर करू. ज्या माध्यमातून माथाडी कामगारांचं शोषण हे थांबवण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहे.
माथाडी कायदा, माथाडी कायदा ह्या राज्यामध्ये आपण जेव्हा निर्मिती केली त्याची, या देशामध्ये माथाडी कायदा तेव्हा नव्हता. यासाठीच केला होता की हा जो कष्टकरी आहे या कष्टकऱ्याला इतर कायद्यांचं संरक्षण नाही आणि त्यासाठी हा आपण कायदा निर्मिती केला होता आणि त्याच्यामध्ये आपल्या अनेक लोकांचं योगदान आहे. आता ह्या माथाडी कायद्याला नख लावण्याचं पाप या सरकारने केले. आरोप नाही, आरोप नाही. मला एक सांगा, कारण काय सांगितलं जातं? कारण सांगितलं जातं की या माथाडी याच्यामध्ये, कारण त्याची विशिष्ट रचना आहे, टोळीची त्याच्यामध्ये नोंदणी होते, मग टोळीगार तयार होतात वगैरे वगैरे, आणि त्याच्यामध्ये सगळे बरेच, सगळे म्हणण्यापेक्षा बऱ्याच प्रमाणामध्ये गुंडगिरी पसरलेली आहे आणि हे खरं आहे, हे चुकीचं नाही. याच्यामध्ये गुंडगिरी आणि काही डॉन मंडळी ती सगळी त्याच्यामध्ये घुसली, हे खरं आहे. पण त्याचं उत्तर जे सरकार शोधतंय ते खोटं आहे. त्याच्यासाठी कायदा बदली करा, त्याच्यासाठी कायद्यातल्या म्हणजे त्याला त्या कायद्याला असलेली नख आणि त्याचे दात काढा असं कोणी सांगितलंय? आणि याला आम्ही प्रचंड विरोध केला. आम्ही प्रचंड सगळ्यांनी, म्हणजे आम्ही ना तुमच्या बाजूने सुद्धा त्यांना बोलण्याला मर्यादा होती, पण आम्ही स्पष्टपणे सांगितलं. आता मला एक सांगा, संघटित गुन्हेगारी हा कायदा आपल्या देशाचा आहे, आपल्या राज्याचा तर आहेच आहे, त्याच्यात आपण अनेक वेळा बदल केले. मुख्यमंत्री साहेबांना मी सांगितलं, आपल्यालाही माझी त्यात विनंती आहे की ही गुंडगिरी मोडून काढू शकत नाही का आम्ही? तर त्याचं उत्तर काढू शकतो असं आहे. मानसिकता तुमची आहे का? तर त्याचं उत्तर जरा सुद्धा नाही असं आहे. त्याच्यावर येईन मी. जर या देशामधला सगळ्यात मोठी अंडरवर्ल्ड हे मुंबईमध्ये होतं आणि ते तत्कालीन आमच्या सरकारने आणि तुमचंही त्या काळामध्ये शेवटी शेवटी मुंडे साहेबांनी, मला मुद्दाम नाव घ्यावंसं वाटेल, मुंडे साहेबांनी त्याच्यामध्ये जे मागच्या सरकारने केलं तेच पुढे केलं. आणि आपण एवढं मोठं देशभरामध्ये जगभरामध्ये अंडरवर्ल्डचं जे साम्राज्य होतं उद्ध्वस्त करून टाकलं. चार माणसं उद्ध्वस्त करू शकत नाही तुम्ही. तुम्ही एक लक्षात घ्या, हा जो माणूस आहे हा, आणि माणूस म्हणण्यापेक्षा तो आरोपी आहे, हा पवार, दत्ता पवार, दत्ता पवार आणि एक अधिकारी दिनेश दाभाडे, ह्या दोघांनी मिळून सभापती महोदय या माथाडी कामगारांच्या ह्या सगळ्या याच्यामध्ये जवळजवळ 400 कोटीचा ह्या लोकांनी सगळं गौडबंगाल केलेलं आहे. आणि दुर्दैव जी हो, आता 2-4 दिवसापूर्वी मीडियामध्ये पण चाललं. आता बघा दरेकरजी, कित्येक वेळेला असं होतं, आपण इकडे तिकडे बसलो हा भाग वेगळा, पण वस्तुस्थिती कशी नाकारता येईल? एक गुंड तुमच्याने जर नेस्तनाबूत होत नसेल आणि तुम्ही त्याला वाचवण्यासाठी जर एवढा मोठा कायदा ज्याच्यामध्ये लाखो लोकांचा रोजगार आहे, लाखो लोकांच्या आयुष्य लागलेली आहेत, त्या कायद्याला नख लावायला निघालात तुम्ही. कशा अर्थाने तुम्ही त्या कायद्याच्या बाबतीमध्ये त्याच्यामध्ये अमेंडमेंट करायला निघालात? हा दत्ता पवार जो आहे आणि हा दिनेश दाभाडे आहे, त्याच्यावर खूप मोठी प्रक्रिया झाली. आपल्याला आश्चर्य वाटेल की त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले आणि हा तुम्ही केलात, आपण त्याच्यावर हाऊसमध्ये पण बरेच वेळाला हे झालं, परंतु आपण लक्षात घ्या दरेकरजी, हा मोकाट आहे आणि हा राजरोसपणे आपल्या मंत्रालयामध्ये फिरतो. मी मंत्र्याचं नाव घेत नाही कारण मी नोटीस दिली नाही म्हणून मी तसलं काही चूक करणार नाही. मंत्र्यांच्या ऑफिसमध्ये बसलेला असतो, वॉन्टेड आहे, नाही, जाऊ द्या ना ते. मी मंत्री म्हणालो, मला असं वाटतं की मला त्या आणखीन एकदम याच्यात नाही जायचं, चिखल कशाला हे करा. परंतु हे गंभीर आहे, ज्याच्यासाठी SIT निर्माण झाली, ज्याच्यासाठी त्या दोघांना पकडण्यासाठी किंवा त्या दोघांचा हे सगळं जेव्हा बाहेर आलं, सरकारचा प्रामाणिक हेतू होतो तो त्यांना हे करण्यासाठी SITचा हे झाल्यावर ह्या दाभाडेवर कारवाई झाली, ह्या गुंडावर कारवाई नाही. मर्सिडीजमध्ये फिरतो तो, दोन दोन आधार कार्ड आहेत, दोन दोन त्याची रजिस्ट्रेशनची आहेत. इथे तर आपल्या माथाडी कायद्यामध्ये स्पष्ट आहे, तुम्हाला करताच येत नाही तसं. तुमचं एकदा रजिस्ट्रेशन झालं की तुम्हाला दुसऱ्याने दोन दोन नावाने पण आहेत. आणि हे सगळं आपल्या समोर दिसत असताना आपण त्याच्यासाठी सरकारने SIT स्थापन केली असताना सुद्धा हा हरामखोर बिनधास्त फिरतोय आपल्या राजरोसप्रमाणे आपल्या मंत्रालयामध्ये फिरतोय, मंत्र्यांच्या बंगल्यावर जातोय. आणि ही SIT जी नेमलेली आहे त्याच्यामध्ये काय करता येईल किंवा त्याच्यामध्ये कसं आपल्याला सगळ्यांना ऍडजस्ट करता येईल, कारण याच्या अगोदर तो ऍडजस्ट करतच आला सगळ्यांना आणि तो याच्यापर्यंत पोहोचलेला आहे. आणि म्हणून माझी आपल्या माध्यमातून विनंती राहील की आपण नुसते कायद्यामध्ये अमेंडमेंट आजपर्यंत आपल्या देशामध्ये राज्यामध्ये एक गोष्ट आपण करत आलो, नवीन नवीन कायदे आपण बनवतो आणि नवीन नवीन कायद्यामध्ये परिस्थितीनुसार बदल करतो आणि तो केला पाहिजे. परंतु हा एकमेव कायदा असा आहे की याच्यामध्ये त्या कायद्याची धारच सगळी बोथट करून देण्यात आलेली आहे. आणि म्हणून माझी विनंती राहील आपल्या माध्यमातून, हा जो पवार, जो दत्ता पवार, जो गुंड आहे, जो एक डॉन आहे, जो यांच्या आशीर्वादाने, काही मंत्र्यांच्या आशीर्वादाने, मला इथे आणखीन एक उल्लेख करावासा वाटेल, कामगार मंत्र्यांवर दबाव टाकण्याचा प्रयत्न झाला या SITच्या बाबतीमध्ये आणि याच्या बाबतीत मला हाही उल्लेख करताना मला आनंद वाटेल, कामगार मंत्र्यांनी त्या गोष्टीला भीक घातली नाही आणि त्यांनी SITची निर्मिती केली.
आणि सन्मान्य सदस्य भाई जगताप यांनी सुद्धा काही मुद्दे मांडले. त्यात प्रामुख्यानं माथाडी कामगार, बोगस माथाडी कामगारांबद्दल सध्या न्यूजमध्ये काही चर्चा सुरू आहेत. पण मी आपल्याला सांगू इच्छितो की अशा प्रकारे कोणीही कोणत्याही माथाडी कामगाराबद्दल, बोगस माथाडी कामगाराबद्दल शासन कुठलंही चुकीचं पाऊल उचलत नाही आहे. स्वतः मी मंत्री म्हणून, या विभागाचा मंत्री म्हणून जेव्हा अशी तक्रार सभागृहात मांडल्या गेली तेव्हा मी तात्काळ त्या संबंधित अधिकाऱ्यावर SIT लावली. SITचा अहवाल आता सरकारला प्राप्त झालेला आहे. आणि मी भाई जगताप साहेबांना एवढंच सांगू इच्छितो की आम्ही कोणालाही न भीता, तो कोणीही असला तरी आम्ही त्याला सोडणार नाही. जो बोगस काम करत असेल, माथाडी कामगारांच्या न्याय हक्काला बाधा पोहोचवत असेल, असा कोणीही कितीही मोठा असला, कोणत्याही प्रकाराचा गुंड असला तर आम्ही त्याला सोडणार नाही. त्याला कडक कारवाई आम्ही त्याच्यावर करू आणि या माध्यमातून माथाडी कामगारांचं शोषण हे थांबवण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहे.